हिवाळी अधिवेशनामध्ये भाजपचे नेते Sudhir Mungantiwar यांनी विदर्भ मराठवाडा वैधानिक विकास मंडळावरून सरकारलाच घरचा आहेर दिलाय. ज्या विदर्भातील नागपूरला आपण देशाचं हृदय मानतो त्यांचा विचार होत नसेल. विदर्भावर अन्याय करू नका. उद्योग असेल, रस्ते असतील, सर्व काही पुणे मुंबई विभागात जात असेल तर आम्ही करायचं काय? त्यामुळे विदर्भ वैधानिक मंडळ हे आमचं सुरक्षा कवच आहे असं सांगत मुनगंटीवारांनी सरकारवरच अन्याय करत असल्याचा आरोप केलाय.
आज मी आमदारांच्या सह्या घेऊन ही आग्रही मागणी करणार आहोत की आमचा हक्क आहे. वैधानिक विकास मंडळ हे तीनशे एकाहत्तर दोन नुसार आमचं संरक्षक कवच आहे. तुम्ही जर हे संरक्षक कवचच काढून टाकलं तर जो निधीचा उपयोग आहे तो विदर्भ विदर्भासाठी होणार नाही. तुम्ही इथे येऊन हुरडा खाऊन वापस जाल तर हे विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या जनतेवर अन्याय करणार आहे.
Zee twenty-four Taas.